नमस्कार, ओम साईराम. मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. बॉटलवर ऑफर आहे तर स्टेटस बघा आणि बॉटल जरूर बुक करा. कुंचमवरची ऑफर संपली आहे. कुंचम रेमेडीला आता तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, तरीही तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर करू शकता. 2200 रुपये किंमत ठेवली आहे, पण आता साडी फ्री मिळणार नाही. जर ज्यांना 2250मध्ये बुकिंग करायचं असेल प्लस 80 रुपये कुरिअर चार्ज, तर तुम्ही कुंचम बुकिंग करू शकता. पण कुंचम तुमच्यापर्यंत नवरात्रीच्या आधी पोहोचले तर तुमचं नशीब, नाही पोहोचले तर तुमचं नाही नशीब. या ह्याच्यावर करा. पुढच्या सगळ्या रेमेडी करता येतील. दिवाळीतल्या 4 दिवसाच्या वेगळ्या रेमेडी आपल्या कुंचमवर असणार आहेत, त्या तुम्हाला करता येतील. तर कुंचमला जर तुम्हाला ऑफर हवी आहे तर मग साडी नाही मिळणार, त्याऐवजी 2250 रुपयाला कुंचम मिळेल आणि 80 रुपये कुरिअर चार्जेस पडेल. ज्यांना पे करायचे आहेत त्यांनी पटापट आजच्या दिवस त्याचा लाभ घेऊ शकता. पण मी सगळ्यांना सांगते की तुमच्यापर्यंत ते नवरात्रात पोचेल एवढी हे मी करते, पण जे पोस्टवाले असतील त्यांना पोचेल का नाही पुढच्या 8 दिवसात हे मला सांगता येत नाही. पण जेवढे कुरिअरवाले असतील त्या सगळ्यांना पोचू शकतं किंवा मी त्याच्यासाठी धडपड करते. पण एक मनाची तयारी ठेवा, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मान्य असेल. तुम्हाला दुसऱ्या दिवशी मिळालं, माळेच्या तिसऱ्या दिवशी मिळालं तर तुम्ही तिथनं पण रेमेडी करू शकता. तर ज्याला करायचं असेल बुक त्यांनी आजच्या दिवस फक्त मी ही किंमत परत करत आहे, कारण एवढे तुमचे मेसेज आहेत की मला तेच मेसेज वाचत बसावं लागते, माझं कामच होत नाहीये. तर 2250 रुपये प्लस 80 रुपये कुरिअर चार्जेस हे तुम्हाला कुंचमची नवी कुंचम खरेदी करू शकता. कोणतंही फ्री गिफ्ट त्यावर नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला सुरुवात करूया या आठवड्याच्या राशी भविष्याला. काय म्हणत आहेत तुमचे ग्रह सितारे? तर पहिली रास आहे मेष रास. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला कामामध्ये यश जास्तीत जास्त मिळण्याची दाट शक्यता आहे. जर कुठला नवीन बिझनेस चालू केला असेल, कुठलं प्रोजेक्ट हातात घेतला असेल तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. नोकरदार व्यक्तींना सुद्धा मेहनतीचे फळ मिळेल. व्यावसायिक लोकांना चांगल्या चांगल्या संधी लाभून येतील किंवा पुढून येतील. चांगले निर्णय घ्यायची क्षमता या आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये असेल. विवाहित जोड एकमेकांना पुरेसा वेळ देईल, त्यामुळं घरातील वातावरण हे चांगल्या प्रकारे राहील. अभ्यास करणाऱ्या मुलांना म्हणजे विद्यार्थी लोकांना हा आठवडा आळसमय जाईल, पण आळस न करता अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देण्यासाठी युनिव्हर्सनं आपल्याला काय सांगितलं आहे ते आपण बघूया. तर उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तर महादेवाच्या देवळामध्ये जाऊन काळे तीळ आणि पाणी ह्याचा अभिषेक महादेवाला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. आणि 25 आणि 27 हे तुमचे एंजल नंबर आहे, ते एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल.
पुढची रास आहे वृषभ रास. तर या आठवड्यामध्ये वैयक्तिक आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतील. कुटुंबाबरोबर वेळ घालवायला मिळेल. आनंदी आनंद घरामध्ये असेल, घरामध्ये शांतता राहील. भांडणं कटकटी थोड्याशा बाजूला होऊन एक खेळीमेळीचं वातावरण घरामध्ये येईल. अविवाहित लोक असतील तर त्यांचे लग्न जमायचे योग या आठवड्यामध्ये येतील किंवा पुढे नवरात्रामध्ये जरूर येतील. नवीन नातेसंबंध जुळून येतील. आर्थिक बाबतीत काळजीपूर्वक निर्णय घ्या. पैसा येईल पण तो कुठं लावायचा, कसा लावायचा याचा विचारपूर्वक वेळ विचार करा, अन्यथा काहीतरी गोड म्हणजे नुकसान होऊ शकतं, अन्यथा नुकसान होऊ शकतं. आरोग्याची काळजी घ्या. शुगर बीपी वाले, वेट जास्त असतं त्या लोकांनी काळजी घ्या. उपाय काय करायचा आहे? विद्यार्थी लोकांना सुद्धा आळस हा तुमच्या अंगामध्ये अतिशय भरेल आणि त्याचा नुकसान तुम्हाला पुढे जाऊन भोगावं लागेल, त्यामुळे आळस करायचा नाहीये. उपाय काय करायचा आहे तर गणपती बाप्पाच्या देवळामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. मंगळवारच्या दिवशी लावा, बुधवारच्या दिवशी लावा, सोमवारच्या दिवशी लावा. 3 दिवसामध्ये कधी पण एकदा तुपाचा दिवा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन त्याला गूळ थोडासा ठेवून या, म्हणजे तुम्हाला ज्या वाईट गोष्टी असतील त्या निघून जातील. आणि तुमचा या आठवड्याचा एंजल नंबर आहे तो म्हणजे 11 आणि 17 हा एंजल नंबर तुम्हाला वापरायचा आहे. पुढची रास आहे मिथुन रास. तर तुमचे संवाद कौशल्य, जे बोलायचं कौशल्य आपल्यामध्ये असतं ते या आठवड्यामध्ये महत्त्वाचं ठरेल. सेल्स वगैरे तुम्ही करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुमच्या बोलण्यावर छाप बसेल लोकांची आणि तुमचा धंदा व्यापार जास्त प्रमाणात वाढू शकतो. नवीन लोकांशी संपर्क येईल, व्यवसायामध्ये त्याचे फायदे होतील, मोठे मोठे प्रोजेक्ट प्रकल्प तुमच्या हातामध्ये येतील. महिलांनी आपल्या कलागुणांना वाव द्यावा याकडे थोडंसं जास्त लक्ष द्यावं, त्यामुळं तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि त्याद्वारे तुम्ही तुमच्या कुटुंबाची मदत करू शकाल. या गोष्टी लक्षात घ्या, नाहीतर आर्थिक ओढाताणीमुळं या आठवड्यामध्ये घरामध्ये ताणाताण होऊ शकते, थोडंफार कुरबुरी भांडणं होऊ शकतात. उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जाऊन पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं आहे आणि साखर थोडीशी मुंग्यांना घालायची आहे. हे काम आपण करायचं आहे. त्यावेळी आपल्याला सर्व गोष्टी या आठवड्यामध्ये सुद्धा तुमच्या मनासारख्या होऊ शकतात. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला या आठवड्यामध्ये थोडंसं भावूक होऊ शकता, सारखं सारखं रडायला येऊ शकतं किंवा अशा थोड्याशा गोष्टी चंद्रबळ कमी असल्यामुळं तुम्हाला होऊ शकतं. कोणत्याही प्रकारचे निर्णय घाईनं घेऊ नका, कारण तेवढी कॅपॅसिटी आत्ता तुमच्यामध्ये नाहीये. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचं सहकार्य मिळेल, नोकरीमध्ये व्यवस्थित राहील, कामाचा ताण वाढेल, अभ्यास करण्यासाठी योग्य वेळ आहे. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळण्यासाठी हे योग्य आहे, तर अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. व्यवहार कोणतेही जपून करा, विशेषतः कोणालाही पैसे उधार देऊ नका.
जुन्या मित्रांच्या भेटीगाठी होतील, तिथनं पार्ट्या होतील. तर स्मोकिंग असेल किंवा ड्रिंकिंग असेल या सगळ्याकडं दुर्लक्ष करा, तरच तुमचा हा आठवडा चांगला जाईल. नाहीतर आनंदामध्ये मिठाचा खडा पडायला तुमचं ड्रिंक वगैरे हे जास्त कारणीभूत पडेल आणि भांडणं लागतील. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर या आठवड्यामध्ये महादेवांना 5 झेंडूची फुले किंवा पिवळी फुले नेऊन अर्पण करायची आहेत. एंजल नंबर आहे तुमचा 13 आणि 21 हे एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर तुमचा आत्मविश्वास वाढलेला राहील, ज्यामुळे तुम्ही नवीन आव्हानांना सामोरं जाऊ शकाल. व्यावसायिकांना मोठा व्यवहार करता येईल. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या आणि मगच व्यवहार करा, नाही तर नाहक नुकसान सुद्धा सिंह राशीला होऊ शकतं. विवाहित जोडप्यांना एकमेकांबद्दलचं प्रेम वाढेल, आदर वाढेल, प्रेमीयुगलांचं प्रेम वाढेल, आदर वाढेल, सगळं होईल. या संदर्भात काही लोकांकडं मूल होण्याची ही आनंदाची बातमी सुद्धा त्यांच्याकडं येऊ शकते. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचं वाहन चालवताना विद्यार्थी म्हणजे 18 वर्षाच्या आतील मुलांनी थोडीशी सावधगिरी, अगदी सायकल जरी असेल छोट्या बाळाची तरी सावधगिरीनं सिंह राशीच्या मुलांना ठेवा. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर उपाय करायचा आहे सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर मध नेऊन व्हायचा आहे आपल्याला. हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि तुमचा सिंह राशीचा एंजल नंबर असणारे 22 आणि 24 हे दोन तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे कन्या रास. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला शांत राहण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी शांतीला धरणे गरजेचं आहे. तुमच्या हुशारीनं आणि शांतीनं कामं तुमच्या बाजूची होतील. कामाच्या पद्धतीत बदल करणं फायदेशीर ठरू शकतं. अविवाहित लोकांचे विवाह जुळू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये थोडीशी काचकूच होईल, पण तरीसुद्धा आठवडा हा ढकलला जाईल. काही गोष्टींची काळजी घ्यावी, म्हणजे दुसऱ्या स्त्रीपासनं दुसऱ्या पुरुषांपासनं लांब राहावं, नाहीतर आपला अपमान किंवा जे आपण म्हणतो की बाहेरच्या लोकांमध्ये त्या गोष्टी होऊ शकतात, तर त्याकडं अगदी लक्ष द्यावं. अनावश्यक चिंता टाळावी, काळजी करू नये आणि शांतीला या आठवड्यामध्ये आपल्या जवळ घ्यावं, एवढंच तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला उपाय काय करायचा आहे, तर दही आणि दूध एकत्र करून महादेवाच्या पिंडींवर अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमचे एंजल नंबर आहेत 11 आणि 12 हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला हा आठवडा आनंदमयी असेल. मित्रमैत्रिणींसमोर बाहेर जाण्याची वेळ किंवा एखादी ट्रीप, गेट टुगेदर या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात किंवा ते योग तुम्हाला येऊ शकतात आणि त्यामुळं तुमचं मन प्रसन्न राहील. कामाचा ताण जरा कमी होईल. व्यवसायामध्ये अपेक्षित अनपेक्षित लाभ मिळू शकतो. तुम्ही ठरवलं या आठवड्याला हा धंदा होईल, पण अचानक कोणीतरी येऊन जास्त काहीतरी घेऊन जाईल, हा अनपेक्षित धंदा तुम्हाला होईल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. विद्यार्थ्यांसाठी चांगली बातमी मिळेल. कुठं तुम्हाला काय हवं असेल तर त्याबद्दलच्या चांगल्या बातम्या तुम्हाला मिळतील. कुटुंबामध्ये मंगल कार्य घडू शकतं. या सगळ्या आहेत. तर करायचं काय आहे तुम्हाला तूळ राशीला उपाय हा करायचा आहे की उसाचा जर रस मिळाला तर तो महादेवाच्या पिंडींवर व्हायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला 21 आणि 22 या दोन एंजल नंबरचा वापर करायचा आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं या आठवड्यामध्ये स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचं आहे. जे तुमच्यामधला गुण आहे चंचल, तो यावेळी चंचलपणा अजिबात चालणार नाही. प्रत्येक ध्येयावर, प्रत्येक कामावर लक्ष केंद्रित करणं अतिशय गरजेचं आहे. नोकरीमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल. प्रमोशन, बढती मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल. अधिक मेहनत करावी लागेल तेव्हा यश मिळेल, पण मेहनत कराल आणि यश सुद्धा तुम्हाला मिळेल. महिलांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम करा, मन शांत ठेवा, मेडिटेशन करा, म्हणजे हा आठवडा वृश्चिक राशीच्या महिलांसाठी पण चांगला जाईल. तर तुमचा एंजल नंबर आहे 72 आणि 71 हे एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे वृश्चिक राशीच्या लोकांनी, तर गूळ नेऊन थोडासा महादेवाच्या पिंडीपाशी ठेवायचा आहे, गार पाण्याचा अभिषेक करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपली संकटं सांगून माघारी यायचं आहे. पुढचं सगळं युनिव्हर्स तुम्हाला चांगलंच देईल. पुढची रास आहे धनुरास. तर या आठवड्यामध्ये धाडसी निर्णय घ्यायची वेळ तुमच्यावर येणार आहे आणि ते तुम्हाला घ्यावे लागणार आहे. त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होईल. व्यावसायिक प्रवास हा लाभदायक ठरेल. नवीन व्यावसायिक संबंध तयार होतील किंवा नवीन काही कामं तुमच्याकडं येतील. विवाहित जोडपी, प्रेमी जोडपी या सगळ्यांनी एकमेकाचा आदर करावा, नाही तर छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुमचे वाद होतील. आर्थिक बाबतीत कोणतेही निर्णय घाईनं घेऊ नयेत. शांती बाळगावी आणि पुढच्या आठवड्यात निर्णय घ्यावे किंवा योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि मग आर्थिक व्यवहार करावेत, नाहीतर तुम्हाला बळण नाहक त्रास होऊ शकतो. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर हरभऱ्याची डाळ ही दत्त महाराजांच्या देवळात नेऊन ठेवायची आहे. मुठभर ठेवा, पावशेर ठेवा, तुम्हाला जी काही परवडेल ती डाळ दत्त महाराजांच्या देवळामध्ये नेऊन ठेवायची आहे. तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे 13 आणि 15 हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला या आठवड्यामध्ये तुम्हाला थोडंसं अधिक काम करावं लागणार आहे, पण त्याचे चांगलेच परिणाम होतील. नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील आणि तुमच्या कामाला महत्त्व देतील. कुटुंबामधल्या सदस्यांची तुम्हाला साथ लाभेल, त्यामुळे तुमचं मनोबल वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ कठोर परिश्रम करायचा आहे, तर पुढे जाऊन तुम्हाला योग्य ते जे हवं आहे ते मिळेल. परिश्रमाचा फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. उपाय काय करायचा आहे? आता मकर राशीच्या लोकांनी उपाय करायचा आहे ते म्हणजे पांढरी फुलं कोणती पण महादेवांच्या पिंडीवर नेऊन अर्पण करायची आहेत, पाणी अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, आपली काळजी काय आहे ते सांगायचं आहे आणि माघारी यायचं आहे. पुढची तुमचा एंजल नंबर राहणार आहे तो म्हणजे 27 आणि 23 हे दोन एंजल नंबर तुम्हाला आठवडाभर वापरायचे आहेत. पुढची रास आहे कुंभ रास. तर या सप्ताहात समाजासाठी चांगले काम कराल, त्यामुळे तुम्हाला समाधान मिळेल. आपली साडेसाती असताना सुद्धा कोणाची तरी जबाबदारी घ्याल आणि ती संपूर्णपणे पार पाडाल असं कुंभ राशीचं यावेळी आहे. नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी तुम्हाला मिळेल, अर्थातच प्रमोशन सुद्धा तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये प्रगती होऊ शकते. अविवाहित किंवा नवीन संबंध जोडताना, म्हणजे नवीन प्रेम करायचं असेल तरी आणि लग्न करायचं असेल तरी शांत राहणे. या आठवड्यामध्ये कोणतेही ते व्यवहार करू नका. नवीन शैक्षणिक कल्पना तुम्हाला सुचू शकतात, तर त्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. विद्यार्थी वर्गांनी आपलं आरोग्य, कुंभ राशीनं आपलं आरोग्य सांभाळायचं आहे, नाही तर सर्दी, खोकला, अंगदुखी, फ्लू यासारख्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागेल. उपाय काय करायचा आहे तर काळे तीळ हे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माघारी यायचं आहे. तुमचे एंजल नंबर असतील 51 आणि 75 75. तर पुढची रास आहे मीन रास. तर या आठवड्यामध्ये तुमच्या स्वप्नांकडे लक्ष द्या आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. नोकरीमध्ये तुमच्या कल्पनाशक्तीचा उपयोग होईल, तुमच्या कामाला एक वेगळी दिशा मिळेल. विद्यार्थ्यांची कला, संगीत या विषयावर लक्ष केंद्रित करावं, जी या क्षेत्रामध्ये आहेत त्यांची उन्नती होणार आहे. वैवाहिक जोड्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. मीन राशीच्या लोकांनी आत्ता जे काही धार्मिक कार्य कराल किंवा कोणत्याही रेमेडी कराल तर या आठवड्यामध्ये त्या सगळ्या सक्सेस होणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी असू देत, नाहीतर भगवंतांच्या रेमेडी असू देत, जे काही असेल ते करण्यावर भर द्या. म्हणजे तुम्हाला या आठवड्यामध्ये जे काही कराल ते पुढचे 15 दिवस तुम्हाला पुरणार आहे.
एवढा काळ तुमचा हा ह्याच्यासाठी चांगला आहे की तुम्ही जे देवाला प्रार्थना कराल, जे मागाल ते तुम्हाला मिळेल. कष्ट घ्या, रेमेडीज करा त्यासाठी. तर चला, तुम्हाला उपाय काय करायचा आहे? मीन राशीच्या लोकांना उपाय हा करायचा आहे आपल्याला की पिवळ्या फुलांची माळ ही गुरुदेव दत्तांना नेऊन व्हायची आहे. त्याबरोबरच गुळाचा नैवेद्य पण त्यांना दाखवायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या प्रार्थना त्यांना सांगायच्या आहेत. एंजल नंबर राहणार आहे तुमचे 75 आणि 74 हे दोन एंजल नंबर तुम्हाला राहणार आहेत. बाकी आठवडा हा सगळ्यांना चांगला जावा हीच महादेवचरणी प्रार्थना करते. कुंचमची किंमत विदाऊट साडी, विदाऊट गिफ्ट 2250 रुपये प्लस तुम्हाला 80 रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. आणि तुम्हाला कधी मिळेल, नवरात्रात मिळेल, नवरात्राच्या आधी मिळेल, हे आजपासनच्या बुकिंगला मी सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे बॉटलवर छानपैकी ऑफर आहे तर त्याचाही लाभ घ्यावा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.